आजीच्या तक्रारीची मुख्यमंत्र्यांकडून दखल घेण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आजीला हक्काचं घर मिळवून दिलंय. 80 वर्षाच्या आजीला मुलाकडून त्रास दिला जात होता. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी असं म्हटलं जातं. पण अलीकडच्या कलियुगात वयोवृद्ध आईची मालमत्ता हडपण्यासाठी तिच्या स्वतःच्या मुलानंच तिला त्रास दिल्याची घटना समोर आली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे याबाबत तक्रार आल्यावर त्यांनी तातडीनं कारवाई करण्याचे आदेश देत वृद्ध आईला न्याय मिळवून दिला.
मेरा लड़का है भजन सिंह, उसने मेरे को बहुत तंग किया है, बहुत ये करता है, मेरे को बहुत दुखी करता है। पर मैं गृह मंत्री को मिली और उनसे बात हुई, गृह मंत्री के साथ बात हुई। उन्होंने मेरे को बोला उधर कलेक्टर साहब को मिलो नासिक में, उनको मिले, फिर उन्होंने झट से वो रिपोर्ट भेज दी और शुक्रिया उनका, बहुत बहुत शुक्रिया, मेरे को न्याय दिया।
80 वर्षीय सुवर्णकोर सचदेव नाशिकच्या देवळाली कॅम्प परिसरात राहतात. पतीच्या निधनानंतर सुवर्णकोर यांनी मुलांचं संगोपन केलं. सुवर्णकोर यांच्यासोबत त्यांचा मोठा मुलगा राहत होता. त्यांना आईच्या खोट्या सह्या घेऊन घरावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. हक्काच्या घरासाठी सुवर्णकोर आजीनं न्यायालयीन लढाईचा निर्णय घेतला. न्यायालयात धाव घेताच मुलानं सुवर्णकोरना त्रास द्यायला सुरुवात केली. मुलाच्या त्रासाला कंटाळून सुवर्णकोर यांनी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. दरम्यान सुवर्णकोर यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे दाद मागितली. मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी येताच त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देत आजीला न्याय दिलाय. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रकरण तपासून मुलानं कब्जा केलेलं घर पुन्हा सुवर्णकोर यांना देण्याचे आदेश दिले.
मान्य कलेक्टर साहेबांचे जे संबंधित सबऑर्डिनेट आहे, पीठासीन अधिकारी असते, जे ज्येष्ठ नागरिक निर्वाह न्याय आणि दंडाधिकारी पॉवर्स आहे त्यांना, त्यांनी आदेश पारित केले. त्यानुसार ते आता संबंधित पोलीस स्टेशनला आणि संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देतील की ते घर खाली करून घेऊन त्या घराला सील लावून ती चावी जी आहे ती त्या आजींच्या ताब्यात द्यावी. हे ह्या स्पेशल प्रोव्हिजनखाली आणि या आजीने कुठल्या प्रकारे त्रास देऊ नये, आजीला कुठल्या प्रकारे ह्या बाबत त्रास देऊ नये, या मुलांना त्रास देऊ नये, सुनेंद्र असे आदेश पारित केलेले असल्याने आता त्यांना त्यापासूनही संरक्षण मिळेल अशी ही व्यवस्था आहे. त्याच्यात त्याप्रमाणे त्यांच्या त्या आजींच्या लाभात आदेश झालेले आहेत.
आईचे उपकार विसरून तिला बेघर करणाऱ्या मुलाला प्रशासनानं धडा शिकवला. 80 वर्षीय आजीला न्याय मिळाल्यानं समाधानी सुवर्णकोर आजीनं मुख्यमंत्री आणि प्रशासनाचे आभारही मानलेत. Bureau report, Jai Maharashtra.